समाजाचं नाही तर या भारत देशातला हे संविधान लागू आहे आणि या भारत देशाच्या लोकांचं सगळ्याच्या सगळ्या लोकांचं मन दुखावलेलं आहे आणि त्या आरोग्याला फाशीची शिक्षा द्या आणि त्याच्या मागे जे डोके आहेत जे समाजकंटक जे किंवा अस या भारत देशातली दुफडी निर्माण करणारे आहेत हे दुफडी निर्माण करणारे डोके शोधून काढून त्यांना पण त्याच्यासोबत जे तुमच्याकडून शासनाकडून कठोर कारवाई होईल त्या कठोर कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे ते डोके उघडकीस आले पाहिजे आणि ही घटना वारंवार झाली नाही पाहिजे ही घटना झाली म्हणून आमच्या आया बहिणी आमचे लेकरबाळा आमच्या वले जे माय आहेत परभणीचे ते लोक त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरले आणि त्याच रक्षा रस्त्यावर उतर कार्यकर्त्याचा त्या माया बहिणीचा पोलीस प्रशासनाद्वारे त्याची आवाज दाबण्याचा काम करत आहेत कोमिंग ऑपरेशन चालू आहेत घरातून बाया लेकर बाळ उचलून त्या पोलीस स्टेशनला जमा करण्यात येत आहे जर त्या संविधानाचं रक्षण जर होत नसेल तर हर एक चौकातनी आता मी तर म्हणतो बाबासाहेबांच्या चौकातनी हो छत्रपती शिवाजी महाराज चौकातनी जे जे जिथं महामानवाचे पुतळे आहेत तिथं पोलीस प्रशासनाने आतोनात एक एक चौक्या लावून बसावं कारण त्याला ते रक्षण होईल झालं असं मला वाटते कारण जर ते तिथं दिवसा जाऊन तो आता मीडिया आणि लोकं म्हणतात की तो वेडा होता वेडा होता वेड्याला भारतीय संविधानात दिसायला का आमच्या समाजाचं तिथं आतोनात नुस्कान झालेलं आहे शिक्षक वर्गावर जे आमचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यावर तिथं केसेस आणि या आवाजाला दाबण्याचं काम करत आहेत आम्ही फक्त संविधानाचे रक्षक म्हणून त्या रस्त्यावर उतरलेले हे आया बहिणीची इज्जत करून त्या इज्जत पाहून आम्ही तुम्हाला बी ही सूचना देतो किंवा इथं ते घडलं नाही पाहिजे आम्हाला रस्त्यावर उतरायचं काम पडलं नाही पाहिजे आमच्या आया बहिणीला न्याय भेटला पाहिजे संविधानाला हर दफा न्याय भेटला पाहिजे आणि ही वारंवार जी घटना घडत आहे त्या घटनेला कुठं ना कुठं आळा बसला पाहिजे बसला नाही तर हे देश तर आम्ही तर पा पाहिलंच की बी जे पीच्या हातातनी संघाच्या हातातून तिकडे विकल्या चाललेला आहे तर त्या संविधानाचं रक्षण करणाऱ्या ज्या आया बहिणी आहेत त्याची ती तशी म्हणजे त्यांच्यावर लाठीचार ते थांबलं पाहिजे आणि थांबला नाही हे कॉमी ऑपरेशन थांबलं नाही तर आम्ही वेगळं लोकशाही मार्फत जनआंदोलन छेडीन इतका इशारा देतो थांबतो जय भेम समोर घटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी पुतळा आहे आणि त्याच्या समोर भागामध्ये एक संविधानाची प्रत त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर एक अतिशय सुशोभित असं त्या पुतळ्यासमोर सुशोभीकरण केलेलं आहे आणि असे असताना एका व्यक्तीने अज्ञात व्यक्तीने त्या ठिकाणी येऊन त्या संविधानाची विटंबना के ही केलेली आहे संविधानाची प्रत उचलून रस्त्यावर ठेवलेली आहे आणि ही जी घटना आहे ही अतिशय निंदनीय आहे आणि भारतीय लोकशाहीला एकदम काळीमा फासणारी घटना आहे आता ह्या घटनेच्या मागे लोक सांगत आहेत मीडिया सांगत आहे की तो मनुष्य वेडसर होता परंतु त्या वेडसर माणसाच्या मागे त्या वेडसर माणसाला केवळ तेच ठिकाण आणि भारतीय संविधानच दिसला आहे का हा एक संशोधनाचा मुद्दा आहे आणि म्हणून त्याच्या मागे काय षडयंत्र आहे त्याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे आणि त्या माणसाला कोण लावून दिलेलं आहे अशा पद्धतीनं हे पोलीस प्रशासनाने त्याचा शोध घेतला पाहिजे आणि जो खरा आरोपी आहे त्या खरो खऱ्या आरोपीला त्वरित शोधून कडक शासन झालं पाहिजे आणि किंबहुना उना त्या आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी कारण हा जो गुन्हा आहे राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे असं मला वाटते आणि म्हणून त्या अनुषंगाने त्याचा निषेध नोंदण्यासाठी त्या घटनेचा निषेध करण्यासाठी येथील पुसद येथील पुसद तालुका जिल्हा यवतमाळ या शहरामधून सर्व विविध संघटनाचे विविध पक्षाचे जे आंबेडकरी चळवळीत कार्यकर्ते आहेत ते सर्वत्र एकत्र येऊन या ठिकाणी माननीय उपविभागीय कार्यालय या ठिकाणी निवे निषेध निषेधाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने शासनाने सुद्धा गंभीर दखल घेऊन त्या आरोपीला कठोरात कठोर शासन करावं एवढीच या ठिकाणी विनंती आहे जय हिंद जय भिंद जय हिंद आंबेडकर जयंती उत्सव समिती पुसत भीम टायगर सेना पुसत माननीय भारतीय बौद्धमा सभा पुसत माननीय उपभागीय अधिकारी उपभागीय कार्यालय पुसत जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन मुंबई अर्धदार अर्जुन साहेबराव भगत अध्यक्ष धम्म करमची प्रज्ञापूर्व दोन हजार चोवीस त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समिती पुषत विषय असा आहे की परभणी येथे संविधानाची विटंबना करणाऱ्या संविधानाद्रोही आरोपींसह यांचा मास्टर माइंड असलेल्या देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याबाबत महोदय देशाची आण आन, भान आणि शान म्हणजे संविधान होय संपूर्ण देश हा संविधानाने संविधानाने दिलेल्या नियम अटी कायद्यानुसार चालतो संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाबद्दल आदर वाटावा आदर्श घ्यावा यासाठी परभणी येते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यासमोर संविधानाची प्रक ठेवण्यात आली होती ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्याची घटना निर्बणी इथे घडण्यात आली ही घटना घडणाऱ्या आरोपीसोबतच अशी घटना घडवण्यास प्रोत्साहन देणाऱ्या सहकार्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी देश चालवणाऱ्या संविधानाची विटंबना म्हणजे देशाचा अपमान आहे देशावर फार मोठा घाला आहे त्यामुळे या घटनेचा निषेध नोंदणे एक नागरिक म्हणून आपली सर्वांची जरूरी आहे गरज आहे परंतु परभणी येथील घटनेत असा निषेध नोंदवण्यावरच पोलिसांनी विचारकरांना ठेवून चार्ज करून एक प्रकारे या अशा घट अशा घटना घडणाऱ्या समर्थन दे, दे दर्शविले आहे त्यामुळे आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात यावे संविधानाचा आदर करणाऱ्या बदलची पोलिसांनी पोलिसांची लाठी चार्ज व गुन्हे दाखल करण्याचे हुकूमशाही धोरण मागणी घेण्यात यावे अन्यथा धम्म क्रांती घटनापत्र दोन हजार चोवीस तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सार्वजनिक जयंती उत्सव संयुक्ती शिसोद यांच्या माध्यमातून त्याचप्रमाणे समता सैनिक दल व भारतीय बौद्ध सभा तालुका शाखा यवतमाळ तालुका फिसद या दे, दे या यांच्यातर्फे यांना धडा शिकवण्यात यावा अशा प्रकारचं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत भविष्यात महाराष्ट्रामध्ये अशा घटना होणार नाही या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वच महापुरुषांच्या सर्वच महापुतळ्यांच्या समोर सी सी टी व्ही कामेरी कॅमेरे चालू करण्यात यावे व वा प्रशासनामार्फत प्रत्येक महापुरुषांच्या पुतळ्याजवळ पोलीस संरक्षण देण्यात यावे ही नम्र विनंती करण्यात येत आहे जय भीम जय संविधान जय